लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
भीम कलाकार अक्षय केशव जगताप यांचा परिवर्तनपर उपक्रम, समाजजागृतीसाठी घराघरात प्रयत्न. भीम कलाकार अक्षय केशव जगताप हे सध्या समाज परिवर्तन आणि अंधश्रद्धा निर्मू निर्मूलनाचा संदेश घेऊन परिवर्तनपर या विशेष उपक्रमाअंतर्गत घराघरात जाऊन कार्यक्रम सादर करत आहेत. समाजातील अंधश्रद्धा, विषमता आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवत ते जागरूकता निर्माण करत आहेत. अक्षय जगताप हे केशव दादाराव जगताप यांचे सुपुत्र असून सध्या थिगडवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे वास्तव्यास आहेत. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले व संत गाडगेबाबा यांच्या विचारांचा प्रसार लोकांपर्यंत पोहोचविण्याचे ध्येय ठेवले आहे. त्यांच्या परिवर्तनपर या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक गावात आणि वस्तीत जाऊन ते गीत, कविता, संवाद आणि नाट्यप्रयोग यांच्या माध्यमातून सामाजिक संदेश देतात. अंधश्रद्धा, जादूटोणा, खोट्या धर्मगुरूंच्या आडून चालणारे शोषण तसेच शिक्षणाच्या अभावामुळे होणारे अन्याय याविरुद्ध ते जागरूकता पसरवत आहेत. अलीकडे छत्रपती संभाजीनगर येथील शिवनेरी कॉलनी येथे आयोजित कार्यक्रमात अक्षय जगताप यांनी आपल्या सशक्त गायन कलेद्वारे प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडले. बाबासाहेबांचे विचार पसरले तर समाज नक्की बदलेल अशा प्रभावी संदेश त्यांनी दिलाय. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेकांनी अशा समाजजागृतीपर उपक्रमांची गरज असल्याचे सांगत अक्षय जगताप यांचे कौतुक केले. अक्षय जगताप यांनी सांगितले की कला ही फक्त मनोरंजनासाठी नसून समाज परिवर्तनाचे साधन आहे. आम्ही अंधश्रद्धा संपवून विचारांचा प्रकाश प्रत्येक घरात नेण्याचा प्रयत्न करीत आहोत. आगामी काही दिवसात ते मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जालना, बीड, परभणी, नांदेड आणि संभाजीनगर परिसरात परिवर्तनपर कार्यक्रमाची मालिका राबविणार आहोत. कला, विचार आणि परिवर्तन या तिन्हींचा संगम असलेला अक्षय जगताप यांचा उपक्रम समाजात नवी विचारक्रांती घडविण्याचा प्रयत्न करत आहे.
भोकरदन तालुका, जिल्हा जालना. माझा माझ्या वडिलापासून आता ही दुसरी पिढी आहे. खेडोपाडी जातो तर आम्ही घरोघरी जातो, धम्म प्रचार करतो, बाबासाहेबांचेच गीतं गातो, गौतम बुद्धाचे धम्म प्रचार, रमाईचे गीत, बाबासाहेबांचे गीत गातो, घरोघर लोन पोहोचतो. खेडोपाडी बी काही कार्यक्रम आला तर कार्यक्रम करू शकतो, आणि नाहीतर मग आपले खेडोपाडी तर चालूच आहे माझा धंदा, गीता गीता म्हणायचा असं.
तुम्ही नेमकं किती वर्षापासून नेहमी आणि तुम्हाला का असं बाबासाहेबाचे गाणे गाणं शंभर गाणे गायल्यापेक्षा बाबासाहेब शंभर भाषणापेक्षा एक गाणं असं सांगत होते, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
म्हणजे कलाकाराचे आमची खूप जाणीव करतात लोक. आम्हाला बाबासाहेबांच्या पुण्यानं काहीच कमी नाही. आम्हाला जिथं गेलं तर आम्हाला एक गीत गायलं तर गाणे तर जादा तरी एकच गाणं म्हणलं तर आम्हाला पैसा भरपूर देतात. म्हणजे दान कोणी हजार देतात, कोणी पाचशे देतात, कोणी गरिबी असतात, कोणी शंभर रुपये देऊ देऊ शकतात, पण आमचं उदरे पोषण याच्यावर धरतात.
बाबासाहेबावरच आहे आमचं सारं जीवन.
तुम्ही तुमच्या गायकीच्या माध्यमातून समाजाला काय संदेश देणार?
हेच म्हणजे अंधश्रद्धा काही पाळू नका, देवधर्म काही करू नका, दीपावली मानू नका. असं जे बाबासाहेबांना दिलेलं आपल्याला जे चौदा एप्रिल सण म्हणजे आपला चौदा एप्रिलचा सण आणि विजयादशमीचा सण, दुसरे सण आपल्याला नाही, असे गीतामधून आम्ही सांगू शकतो. इतर देवाला मानू नका, आम्ही गीतामधून गाण्यामधून प्रबोधन करतो.
एखादं गाणं सांगता येईल तुम्हाला दर्शकासाठी चांगलं असं दि- दिवाळी संदर्भातलं?
अगं ह्या दगडाच्या देवाला पूजून फजून सांग तुला मिळतंय काय? माझी लाडाची मंगला बाय, अगं धर्म बुद्धाचा निर्मळ आहे.
माझी लाडाची मंगळाबाई धर्मबुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची मंगळाबाई धर्मबुद्धाचा निर्मळ हाय.
म्हणून त्या भाऊ त्या बहिणीला समजून काय सांगतो, अगं येडी, अगं येडी आई जरा बनू नको नादान, या भीमाने दिले तुला न धर्म बुद्धाचा मान. अगं येडी आई जरा बनू नको नादान, अगं या भीमाने दिले तुला धर्म बुद्धाचा मान. अगं तू एकदा नागपूर पाय, अगं येडे, अगं तू एकदा नागपूर पाय, धर्मबुद्धाचा निर्मळ आहे.
माझी लाडाची मंगळाबाई धर्मबुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची मंगळाबाई धर्मबुद्धाचा निर्मळ हाय.
लिंबग नारळ कापू नका बकरा. आपल्या धर्मामध्ये बोकडे कापणं नाही, लिंबू सुद्धा कापणं नाही, हिंसा नाही. म्हणून काय सांगता शाहीर, लिंबग नारळ कापू नका बकरा, अग या हळदीचा कुंकवाचा न उडू नका भंडार. अग तुझं टकोर फिरलंय काय, अग तुझं डोसक फिरलंय काय, धर्मबुद्धाचा निर्मळ आहे.
माझी लाडाची मंगळाबाई धर्मबुद्धाचा निर्मळ हाय. माझी लाडाची मंगळाबाई धर्मबुद्धाचा निर्मळ हाय.
छुमंतर सैतान लागिराणी भूताळ, अग यो भोंदूचा पसारा आहे ग सारा लावाळ. बाबासाहेबांना सांगितलं कुठं भूत नाही, कुठं सैतान नाही, कुठं लागीर नाही. म्हणून शाहीर काय सांगता, शब्दा शब्द लक्ष असावा. छुमंतर सैतान लागिराणी भूताळ, अग यो भोंदूचा पसारा आहे ग सारा लावाळ. असं सोंगांतीस तू काय, असं सोंगांतीस तू काय, धर्मबुद्धाचा निर्मळ आहे.
मंगलाबाई धर्म बुद्धाचा निर्मळ आहे. माझी लाडाची मंगलाबाई धर्म बुद्धाचा निर्मळ आहे.
शेवट शाहीर काय सांगतात? बुद्धाच्या ही हारी जमलाय महिला ग, यो भीमगीत गावाया भालेरावाला ग. देवाला पूजणाऱ्या बाया, देवाला पूजणाऱ्या बाया देवदासी झाल्या, देवाला पूजणाऱ्या बाया देवदासी झाल्या, आश्रम बापूला भजणाऱ्या बाया बर्बाद झाल्या, खंडोबाला पूजणाऱ्या बाया मुरळ्या झाल्या, पण बाबासाहेबाला वंदन करणाऱ्या बाया कलेक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, डॉक्टर झाल्या, कोणी मास्तर झाल्या. ह्या बुद्धाच्या ही हारी जमलाय महिला ग, यो भीमगीत गावायान भालेरावाला ग. ह्या बुद्धाच्या ही हारी जमलाय महिला ग, तो भीमगीत गावाया भालेरावाला ग. अग तुझ्या संगतीला भीमगीत गाय येडे, अग त्याच्या संगतीला भीमगीत गाय, धर्म बुद्धाचा निर्मळ आहे. हा
धर्म बुद्धाचा निर्मळ आहे.
हा हा हा.
मंगलाबाई धर्म बुद्धाचा निर्मळ आहे.
अरे नको खंडोबा नको मसुबा, शो नको खंडोबा रे नको मसुबा, ही मर्या यासरा, ह्या दगडाच्या देवाला पूजून भजून सांग तुला मिळतंय का? माझी लाडाची दगडाबाय, माझी लाडाची मलबाय, माझी लाडाची कोंडा माय, अग धर्म बुद्धाचा निर्मळ आहे. माझी लाडाची मंगलाबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ आहे. माझी लाडाची मंगलाबाय, धर्म बुद्धाचा निर्मळ आहे. धर्म बुद्धाचा निर्मळ आहे. धर्म बुद्धाचा निर्मळ आहे. हा.